कारंजा पोलीस स्टेशन येथे DJ मुक्त गणपती मंडळाचा सत्कार. वाशिम जिल्ह्यातील कारंजा पोलीस स्टेशन येथे यावर्षी जे गणपती गणेश उत्सवामध्ये DJ मुक्त होते, अशा गणपती मंडळाचा जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षिका लता फड मॅडम तथा पोलीस उप अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात कारंजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण शिंदे यांच्या नेतृत्वात DJ मुक्त गणेश मंडळाचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला आहे. तसेच येणाऱ्या नवदुर्गा सण उत्सवामध्ये कायद्याचे काटेकोरपणे पालन करावे, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही. कायद्याचे उल्लंघन केल्यास कडक कारवाई करण्यात येईल, असे आवाहन केले. यावेळी उपस्थित म्हणून सर्व गणपती मंडळाचे पदाधिकारी, नवदुर्गा मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. कारंजा प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.